समर्थ. बघा मंडळी, अनेकांच्या घरामध्ये घटस्थापना झाली आहे. आता अनेकांच्या घरामध्ये सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला देवी दुर्गेला आपण जो कडाकण्या किंवा फुलोऱ्याचा नैवेद्य दाखवत असतो, पण फुलोऱ्याचा नैवेद्य तयार करताना चुकूनही आपल्याला एक वस्तू आहे ती घालायची नाही. ती वस्तू कोणती आपण ते जाणून घेऊ. बघा मंडळी, आपल्या घरामध्ये घटस्थापना झालेली आहे. आपण रोज अखंड दिवा तेवत आहोत. यासोबत रोज आपले जे घट आहे त्या घटाला वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या माळी आहेत त्या सुद्धा अर्पण करत आहोत. दुर्गा सप्तशतीचं पठण चालू आहे. असं वाटतं की आपल्या घरामध्ये साक्षात आपली जी कुलदेवता आहे तिचा वास आहे. आपल्या घरात अगदी जे वातावरण आहे ते प्रसन्न झालेलं आहे. मग आता अनेकांच्या घरी सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला फुलोरा देवीला चढवत असतात. मग आपण फुलोरा जे कणिक आहे त्या कणकीमध्ये थोडीशी हळद टाकून जो फुलोरा आहे तो तयार करत असतो. अनेकांकडे कणिक, त्यासोबत थोडंसं मोहन, त्यासोबत गूळ टाकून अगदी घट्ट जो गोळा आहे तो तयार करून ज्या फुलोरा आहेत त्या तयार करत असतात. म्हणजे कडकण्या, त्याला धपाटे म्हणतात किंवा पुऱ्या म्हणतात. यासोबत देवीचा जो सोळा शृंगार आहे, नथ, कानातले, करंडे, फणी, वेणी, जोडवे, ज्याही वस्तू आहेत त्या तयार करत असतात आणि त्यासुद्धा त्या फुलोऱ्यामध्ये घालत असतात. मग तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही फुलोरा तयार करणार आहात त्या फुलोऱ्यामध्ये तुम्हाला चुकूनही मीठ अर्पण करायचं नाही, कारण आपण जो फुलोरा आहे तो देवीच्या डोक्यावर चढवत असतो आणि देवीच्या डोक्यावर चुकूनही जे मीठ आहे ते ठेवायचं नाही. यासाठी तुम्हाला न चुकता फुलोरा किंवा कडाकण्यामध्ये मीठ घालायचं नाही. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.